चालू आहे बघा कालवण करायला. टमाटर बटाटे चिरते बघा.
आज ह्याचं टमाटर आणि बटाटाच करते बे.
हा.
काय करायचं, खायला लागते पोटाला.
मग पोटाला केलं पाहिजे ना काहीतरी. किचन काय बरं आहे, धुवून पुसून काढलं का नाही
वाघ म्हणलं पैसे घे ना घे.
नाही ठेवलं काय माझ्या मागं लागताय तुम्ही बिया.
वाघ पैशाची जरा मस्ती आली आता.
पैसे लय झाले आता. बायको म्हणते नका घेऊ म्हणल्यावर कशाला घेते? बायकोच ऐकायचंय म्हणजे इतके दिवस भाव माझा भाव माझा, आणि लगेच बायकोच्या ऐकण्यात भाव गेला कुठं? आहे का सांगा. मी म्हणते ती खरं आहे, देत नाही तुम्हाला, टेन्शन घेऊ नका. आणि दिलं तर तसलं स्टॅम्प पेपर ही त्याच्यावर ही करा जरा. मग तवरा नवरा कुठे गेला बाशिक म्हणल्यावर आणि पळतच सगळं द्यायचा.
बरोबर आहे, तो म्हणते ते खरं आहे. आता इतक्या इतकं बदलतोय म्हणल्यावर पुढचं काय आहे?
मग पुढचं तुम्हाला बोलायसारखं शब्द द्यायचे.
अगं भाज्या चिरून धुवायच्या असते त्या का धुवून चिरायच्या असते त्या?
मग चिरून धुवून चिरायच्या, चिरायच्या आधी धुवायच्या दोन्ही
असं चिरून धुतल्यानंतर जीवनसत्व कमी होतात.
कशाला टमॅटो पाकी लागतो म्हणून त्याला. पातळ करू का सुकं करू?
सुख काय गे.
सुकंच खायला पुरेल का तुमचं पोट भागेल का?
मग
दूध आहे, दूध थोडं होतं गेलं माझ्याकडून.
कसं काय?
टमाटर चिरूस तर गेलं होतं.
तू अजून काहीतरी इथं खेळ करायला लागल्या म्हणाय.
कशाचा खेळ आहे?
त्याकडे भावाने एक माझं डोकं खाल्लंय आणि आता तू इथं डोकं खायला लागली.
कशा डोकं आहे तुमचं खाल्लंय मी? माझी मी करते, पुसून काढलं हे केलं का तुम्हाला पुसायला होतं? भावाचा राग इथं काढणार का माझ्या एवढं ध्यानात ठेवा. काय करायचं देवा, देव नाही तर नाही देव. तुम्ही एकदा दोनदा इचरा तरी बे. आपल्याला सवय जाय लढावणी जायचं माणसाच्या मागं.
अजून पैसे घेऊन जावा मग. घेतोय का बाबा सांग म्हणायचं.
नाही घेणं तर आपलं हाय की मग नेकलेस.
तुम्ही नकलीच काय घेत नसता. अहो, हाता पाया पडून पाय भावाचा धरणार आणि भावाला देणार, हे मला ठरलेलं जाय. तुम्हाला नकलीच कुठं घ्यायला जाऊ दे, उद्या तुमचं तर तुम्हाला नाही घ्यायचं. सारखं मी ही नवणार, तुम्ही तिकडं ना म्हणणार, त्यापेक्षा मी गप्प बसलेलं परवडत नाही. दररोज डाळीचं खाऊ वाटतं ना, म्हणलं बटाटे दोन तेवढी चिरावे. संपलं आता. आज तर बाजार आणताय का नाही?
हा.
वांग काय अहो, कारली काय तुम्ही आणत?
आज कोण वार आहे?
आज कोण वार आहे? आज शुक्रवार आहे.
खवासपूरचा बाजार आहे, जातो आणतो.
खवसपुराचा बाजार असतो संध्याकाळी 7 वाजता. 7 वाजता यायचा पाऊस, परत म्हणायचा आता मी कटाळलो, पाऊस आला, आता कसं जाऊ मी, मला हाय काय तिथं जर्किंग गार्किंग. अहो तुमचं फटाणे घ्या, तुम्ही एक शब्द आहेत ना.
नाद करायचं नाही, सुके काला म्हणायचं.
सुके कालवणाचा नाद नाही करायचा.
पोट गच भरलं पाहिजे.
खावा.
हळद लई टाकू नको.
नाही. थोडी तरी हळद टाकली पाहिजे. तुम्हाला बटाटा आवडत नाही आहे का नाही हो?
आता आता येळेला खाल्लं पाहिजे ना, काय करायचं?
येळाला केळा वनाला सीताफळ म्हणले.
कोथमीर नाही, काय नाही. कोथमीर असलं म्हणजे कालवण चांगलं होतं. आता नसल्यावर काय करायचं? वाटलं बेटा.
दूध तापलं का बाकी?
तापलंय.
आज लय ऊन कडक पडलंय.
ये हो पाऊस.
रात्री नुसतं गरजत होतं, इजा कशी चमकत होत्या.
पण पाऊस झाला नाही.
चार ठेंब आलं गेलं. गावात लय पडला.
मला तरी यावं वाटलं.
गावात पडला पाऊस, इथं नाही.
पडला. बरं झालं. जाऊ दे, कुठेतरी पडते भूमी झाली ते.
लय आज कडक ऊन आहे.
आज जनावर हिंडते का हो?
जनावर सारखी तळ्यात बसणार. असं ऊन पडलं का जनावर हिंडत नाही.
त्यांना तर का म्हणायचंय, ऊन लागतंय पाठीला. खायचं त्यांनी मस्त भुके असते त्या पोटात, पण ऊन पडल्यामुळे पाण्यात जावं वाटतंय सर. भुकेलाय काय की तुम्ही आज लवकरच?
आता भुका लागणारच की.
ऊन पडलंय म्हणायचं.
टायमिंग सकाळपारी इदोळा जेवण पाहिजे. इदोळा जेवण, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण पाहिजे. 3 ते 4 टाइम खाल्लं पाहिजे.
होय, अजून ते वाढेल मोठं लाग.
अगं दूध तू केलं.
उचला नाही की मग. बस बस. उतू घालवेल का? एकदा गेलं चुकून आपलं टमाटर चिरोस तर म्हणून. कापडान धरून उतरते. झालं. त्याला काय तेव्हा एवढं?
अगं दूधच भरपूर हाणायचं.
दूधच खावा आता. बटाटे बी होत आलं बा. कसं वापाले.
चांगलं शिजू दे.
होय.
हे हे. लय भारी. नाद करती काय? यायलाच लागतंय टमाटे खायला.
टमाटा बी नुसतं बटाटा बी आहे.
मग.
टमाट्याची चटणी बी चांगली लागते. पण एवढी कुठे टमाटे? नवरा बाजारालाच जायना.
कसला वास येतोय खमंग झार.
अजून चटणी टाकायची. चटणी टाकल्यावर परत तरी ह्याला कोथिंबीर नाही.
असू दे आपलं गरीबाच कारवण.
हा, गरीबाचं कालवण आहे. तुम्हाला बाजार आणाय नका म्हणताय, का करावं?